नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण भोपळ्यापासून एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. ती तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता किंवा असंही तुम्हाला नवीन काहीतरी किंवा स्वीट काहीतरी खावंसं वाटत असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आणि भोपळा आपल्या शरीरासाठी चांगलाच असतो, कधी पण तुम्ही केला. आणि तुम्हाला मुलांना तसं तर मुलं खात नाहीत, पण हे स्वीट रेसिपी तुम्ही केल्यानंतर मुलं आवडीने खातील. गुलाबजाम चवीचा आणि रसरशीत आपण ही रेसिपी बघणार आहोत. तरी तुम्ही भोपळा घेतलेला आहे, तर तुम्ही कोणत्याही साईजचा भोपळा घेऊ शकता. तर मी त्याच्या मध्यम साईजचा भोपळा घेतलेला आहे आणि मस्त पिकलेला हा भोपळा आहे. आता याला मी कापून घेणार आहे, याचे दोन भाग करून घेणार आहे अशा प्रकारे. तर आता दोन भाग केलेले आहेत आणि पाहू शकता मस्त पिकलेला असा भोपळा आहे. याच्यातल्या बिया तुम्ही काढून घेऊ शकता आणि लावू शकता, म्हणजे याचं झाड येईल. लावायला जर जागा असेल तुम्हाला तर नक्की लावा, म्हणजे मस्त झाड येईल याचं. नसेल लावायचं जरी तुम्ही वाळून याच्या बिया जरी खाल्ल्या तरी खूप छान चवीला लागतात. तर आता मी अशा प्रकारे कापून घेणार आहे, छोटे छोटे याचे काप करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आता मी कापून घेतलेला आहे. आपल्याला मधल्या बिया आणि त्याचं साल आहे ते दोन्ही आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता मी त्याचा जे आहे मधला बिया वगैरे स्वच्छ साफ करून घेणार आहे आणि आपल्याला साल पण अशा प्रकारे आता काढून घ्यायचं आहे. तर साल थोडंसं जड जातं काढायला, म्हणून तुम्ही चाकूनच काढून घ्या अशा प्रकारे, चाकूने लवकर निघतं. तुम्ही ही उपवासाला सोमवारासाठी ही रेसिपी नक्की करा. जर तुम्हाला काय करावं सुचत नसेल तर तुम्ही ही रेसिपी उपवासासाठी ही रेसिपी खूप चांगली आहे आणि खूप छान लागते चवीला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सगळ्यांना खूप आवडेल, नक्की एकदा ट्राय करा. तर अशा प्रकारे आता मी साल काढून घेणार आहे. तर असंच आपल्याला सगळ्याचं जे जेवढ्या फोडी आहेत आपण बनवून ठेवलेल्या त्या सगळ्या फोडींचा आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर आता मी इथे काढून घेतलेलं आहे. पाहू शकता आपल्याला मधल्या बिया पण काढायच्या आहेत आणि पाठीमागलचे जे साल आहे ते पण काढून स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर इथे आता मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि सगळ्या फोडी ज्या बारीक बारीक करून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय तुम्ही, तुम्हाला ह्याच्यावरून जर बारीक पाहिजे असेल तरी करून घेऊ शकता तुम्ही, पण अशा छान आहेत एवढ्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे याला आणि पाहू शकता तुम्ही इतक्या फोडी आहेत, त्याच्यातल्या अर्ध्या फोडी मी आत्ता करणार आहे आणि अर्ध्या फोडी तशाच ठेवून मी नंतर बनवणार आहे. तर आता मी एका कढईमध्ये, तुम्ही कुकरमध्ये पण ही बनवू शकता रेसिपी, पण मी ते कढईमध्ये बनवून घेणार आहे. आता कढईमध्ये मी टाकलेलं आहे, त्याच्यातल्या अर्ध्या फोडी आता मी काढून घेणार आहे. तर अर्ध्या फोडी काढून घेतलेल्या आहेत मी आणि अर्ध्या फोडी ठेवलेल्या आहेत. त्याच्यात मी आता एक वाटी साखर टाकणार आहे.
तर आपल्याला रसरशीत गुलाबजामसारखा पाक बनवून हे पाकामध्ये फोडी बनवायचे आहेत. तर म्हणून आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे. आता आपल्याला कढई गॅसवर ठेवून घ्यायची आहे आणि गॅसवर ठेवून आपल्याला पाणी 2 ते 3 चमचे जास्तीत जास्त पाणी टाकायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही जास्त, आपल्याला 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी घालू शकता, कारण जे साखर वगैरे आहे ते लवकर विरघळते पाणी टाकल्यानंतर, नाहीतर करपू शकते. म्हणून मी आता झाकण ठेवणार आहे 2 मिनिट. गॅस आपल्याला लास्टपर्यंत स्लोच ठेवायचा आहे, गॅस स्पीड करायची नाही गॅसची. जर तुम्ही स्पीड केला तर साखर करपू शकते आणि आपलं हे होणार नाही, म्हणून मी गॅस स्लो ठेवलेला आहे. आता मिक्स केलेली आहे साखर. आता 2 ते 3 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकण ठेवायचं आपल्याला आणि गॅस स्लो करायचा आहे. आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून बघते. तर पाहू शकतायत साखर थोडी थोडी विरघळायला लागली आहे. आता त्याच्यामध्ये मी अगदी 2 ते 3 चम्मच पाणी टाकून घेणार आहे आणि आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊन आपल्याला अजून गॅस स्लोच राहू द्यायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अजून 3 ते 4 मिनटं आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनटं आपल्याला झाल्यानंतर उघडून बघायचं आहे. तर पाहू शकताय साखर पूर्ण विरघळलेली आहे, मस्त पाक रेडी झालेला आहे, पण आपल्या फोडी काही शिजलेल्या नाही आहेत, म्हणून आपल्याला अजून झाकण ठेवायचं आहे 3 ते 4 मिनटासाठी. अजून 3 ते 4 मिनटं झालेले आहेत. मी आता झाकण उघडलेलं आहे. पाहू शकताय थोडं थोडी फोडी आपल्या शिजत आलेल्या आहेत, पण शिजल्या नाही आहेत. तर अजून मी आता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. अजून 2 ते 3 मिनटासाठी आता जास्तीत जास्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि पाहू शकता आपण मस्त भोपळ्यांच्या फोडीमध्ये पाक आतपर्यंत गेलेला आहे आणि भोपळा मस्त असा शिजलेला आहे. गुलाबजामुनसारखी चव येते. तुम्ही याच्यामध्ये इलायचीचं पूड पण टाकू शकता फ्लेवरसाठी, पण मी ते नाही घालणार आहे. तर मस्त असं झालेलं आहे. आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि थंड व्हायला ठेवून आपल्याला सर्व करायचं आहे. तर आता इथे मी सर्व करून घेतलेला आहे मस्त पाक आणि भोपळाच्या फोडी ह्या इतक्या सुंदर दिसायला झालेल्या आहेत, खायलाही अप्रतिम लागतात चवीला. नक्की एकदा तरी ट्राय करा रसरशीत हा भोपळा. तुम्ही भोपळ्याच्या खूप साऱ्या रेसिपीज पाहिल्या असतील, पण अशी रेसिपी एकदा करून बघा, घरच्यांना सगळ्यांना खूप आवडेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्लीज जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवर, कोणी नवीन असेल तर ते जाऊन पहा आणि ह्या व्हिडिओलाही एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा आणि हसत राहा. Bye bye.